पूर्वी काळातील महिला आपल्या हातावर का गोंदायचे, त्याचे फायदे आणि महत्त्व मी आज पहिल्यांदाच सांगणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये.
आप हे आपल्या हातावर जे गोंधण काढले ना, आपण हिंदू आहे आणि गोंधण नसलं डोक्याला हातावर तर ते मुसलमान आहे.
ते पण माझी सासू माहिती देणार आहे, कारण की माझ्या सासूच्या हातावर खूप सारं खूप प्रकारचे गोंदण आहेत आणि माझी संस्कृती
मुसलमान हिंदू.
संस्कृती
या चॅनलवर आपलं सर्वांचं
आहे.
आणि हा माझी आजी काय
गोंदण्याचा विचार चालू आहे.
मनापासून स्वागत आहे.
म्हणायची
तर मी देवीचा
तर नक्कीच
माहितीये का, जर आपल्या
कमळ काढणार आहे
तुमच्या पण
कपाळावर जर
हातावर.
आजींनी गोंदले असेलच आणि काय काय
गोंदलेला असेल ना तरच देव आपल्याला वर स्वीकारतो,
हा आहे ना
गोंदले नक्कीच मला
नाहीतर स्वीकारत
गोंधळ
कमेंटमध्ये सांगा.
नाही.
कपाळाला आहे गोंधळ.
हा व्हिडिओ खूपच खास होणार आहे, कारण की गोंदण हे आपल्या हिंदू धर्मातील
मध्ये महिला असे गोंदायचे बघा. आता माझी सासू सांगणार, माझ्या सासूच्या हातावर आहे गोंदलेलं आणि माझी सासू सांगणार आहे की याचं महत्व बी सांगणार आहे आणि हे काय गोंदले ते पण सांगणार आहे.
संस्कृती आहे.
हा,
तर हे काय आहे सांगा, हे हे अगोदर हे वर गुलाबाचं फुल आहे का?
हे गुलाबचं फुल.
हे बघा, हे गुलाबाचं फुल आहे, पाहू शकताय.
हा हा
आता सध्या गोंदणारे लोक येत नाहीत, पहिले यायचे.
हा, हे तुळस.
काय तुळस, वाव, हे बघा, हे तुळस आहे.
हा
जुन्या काळातल्या लेडीज ह्या गोंदायच्या.
हा हा, हे सीताच्या सीताच्या आंघोळ, सीताची नाणी नाणी बोलायची.
आणि इकडं पण हे बघा, हे बाथरूम, हे सॉरी न्हाणी, न्हाणी न्हाणी सीता, सीताची न्हाणी म्हणजे आंघोळ करायची जागा.
हं, हा.
आणि अजून अजून आहेत ना, अजून दाखवा बरं.
हं.
हे बघा, इकडं हातावर पण गोंदलेले.
चवल्या प हे शिव वाघाचे नख, वाघाचे नख.
हे बघा, हे वाघाचं नख आहे म्हणतात. पुढं अजून हे बघ, हे काय आहे? हे हे काय आहे? हे दाखवा.
हे लवंग आहेत, लवंग.
लवंग, लवंग नसेल, गवळणी, गवळणी, हा गवळणी.
हे ग गवळणी. गवळणी चार पाच.
हे बघा, हे वरती दिसतंय ना तुम्हाला, हे गवळणी आहेत, कृष्णाच्या गवळणी.
हां, ही चाळण.
आणि हे काय चाळण, पिठाची चाळण.
हां, ही पिठाची चाळण.
बघा, संसार सुद्धा गोंदलेला आहे हातावर, पाहू शकताय.
ही
आणि हे आणि हे लवंग आहे, लवंग म्हणजे मसाल्याचा एक पदार्थ पण ह्याच्यामध्ये आपण पाहू शकताय.
ही लवंग. हां हां, हे चवल्या पावल्या, चवले पावले.
आणि हे काय, हे सांगा बरं. चवल्या पावली.
हा, जुन्या पैसे.
आणि अजून कुठं गोंदलेले?
इकडे हे हातात.
ह्या हात, ह्या हात दाखवा.
हा, ही चवल्या पावल्या काढ ना.
चावल्या पावल्या काढल्या ना, कोणच्या चावल्या पावल्या?
हं. हे काही टिकल्या टिकल्या या. हे पैसे, जुने पैसे.
हा, हे बघा, हे पैसे पण गोंदलेले आहेत बघा. वाव, बघा माझ्या सासूच्या हातावर किती जुने गोंधन आहे, पाहू शकताय.
हं.
हा, मग हलू नका. आणि दुसऱ्या हातावरच दाखवा. हे बघा, इकडे दुसऱ्या हातावर पण गोंदलेले.
अंधाराचं का दिसत नाही.
उजेड आहे ना. हम्म, हे सांगा बरं वरचं.
गवळणे.
ह्या गवळणी आहेत आणि ह्या
हे बी हे गवळणे वरच्या.
वरच्या गवळणी, ह्या वरच्या, ह्या बी गवळणी आहे.
हे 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 गवळणे. हे रामाचं रथ आहे खाली. हे
रामाचा रथ पण आहे बघा, श्रीरामाचा रथ पण आहे अशी माझी सासू बोलते.
हं.
आणि हे
हे बराबर नाही आला म्हणून हे लेवलंय मिशनीवरती.
हे काय?
रामाचा रथ.
रामाचा रथ आहे बघा, किती गोंदले, बापरे.
हं. हे गवळणी.
आणि हा एक माझी एक कहाणी तुम्हाला सांगणार आहे गोंदायची.
पूर्वी काळातील महिला आपल्या कपाळावर गोंदण असायचंच, कारण की ते हिंदू असण्याचं एक प्रतीक असायचं.
जेव्हा गोंदणारी यायची ना, माझी मोठी चुलती मला गोंदायला बोलवायची आणि मी पळून जायची, म्हणजे लहान होती, भ्यायची.
म्हणजे हे एक महत्त्व आहे. आणि फायदा म्हटलं तर जसं ते गोंदलं जायचं ना, त्याची पॉवर आहे ना त्या स्त्रियांच्या अंगामध्ये पण यायची, म्हणजे असतेच.
तसंच इकडं असली ना, माझ्या मामा मा आजीकडं राहायला जायची ना, आईच्या आईकड, तिथं पण माम्या मला गोंदायला सांगायच्या, आजी गोंदायला सांगायची.
जसं आपण गोंदण ना तसं त्याची एक पॉवर असतेच.
तरी पण मी गोंधत नव्हते, पण मला आता कळायला लागलं ह्याचं महत्व काय आहे.
तर हे आहे महत्त्व आणि
म्हणजे
अनुसाय भगवान डिडुळे.
फायदे.
हे हे गोंदलेलं असतं ना, या गो जे आपण गोंदलेलं आहे ना, त्याची थोडी थोडी आहे ना पॉवर आपल्यामध्ये पण येते.
तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
गोंदण्याचं ही या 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 शक्ती मला कळाली.
चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
नसावरती.
आणि अजून विनासावर आहे
हं. नाव आहे नवऱ्याचं, बाय नवरा बायकोचं. भग हा भगवान अनुसया भगवान डिडुळे.
नवरा बायकोचं नाव आणि नाव पण अनुसया भगवान असे नाव लिहिलेले नवरा बायकोचे.
नवरा बायकोचे. हं. माझ्या संग भगवान बी आहे, माझा नवरा संग ठेवला मी बरंच.
बघा संघच ठेवलेला आहे. आणि मला आजी गोंदायला सांगायची मला, पण मी तिकडून पळून जायची, कारण की मला लय भीती वाटायची गोंदायला, नाक टोचायला.
हं.
आणि पहिल्या गोंदणाऱ्या लेडीज खूप यायच्या, आता नाही येत. आता काय माहीत कुठे गेले ते.
नाही, बंद आहे. आता नकली गोंधण आहे.
आता नकली गोंदण आहे, टायटू वगैरे बोलतात ना, कुठेही गोंदतात लेडीज लोक.
हा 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 ते काढतात.
प्लीज कुठेही गोंदू नका, ज्याची जे म्हणजे हातावर असं पहिले गोंदायचे.
नसावरती करा.